अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जर जर तुम्ही अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, आपल्या आयुष्यात भरपूर लोक येत असतात, जात देखील असतात. आपल्या आयुष्यात आलेले काही लोक असे असतात की आपली वाईट वेळ बघून आपल्याला सोडून जातात. तर काही लोक असे असतात की आपल्या वाईट वेळेत आपल्याला फुल सपोर्ट करत असतात, आपल्याला योग्य ते मार्गदर्शन करत असतात. आणि काही जण आपला वाईट मार्गाने विश्वासघात देखील करत असतात. तर त्यावरचाच आज हा स्वामींचा संदेश. स्वामी म्हणतात, नाती तात्पुरती, ईश्वर कायमचा. जगात कोणीही कायमचं नसतं. स्वतःचा आधार स्वतःला बनवा, नामस्मरण करा, ईश्वराला विसरू नका. कठीण काळ हा शिक्षा नसून आपल्याला घडवण्याची प्रक्रिया आहे. आयुष्यात गुरु असण्याचं खरं महत्त्व तेव्हाच कळतं जेव्हा आपण एकटे पडतो. कुणीतरी आयुष्यात येतो तेव्हा वाटतं की आधार मिळाला, पण तोही वेळेपुरताच असतो. खरी परीक्षा तेव्हा असते जेव्हा आपण शिकतो की एकटेपणात स्वतःचाच आधार स्वतःलाच बनवायचा असतो. खरं सांगायचं तर ऐंशी टक्के नाती ही सोयीवर आधारित असतात. आपल्याकडे तेवढ्यापुरतंच बघतात, शेवटी उरतं ते फक्त आपण आणि आपला ईश्वर. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देत बसू नकोस, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन मार्गदर्शन करून आपली चांगली वेळ आपली चांगली वेळ आणली त्यांचे मोल कधी विसरू नकोस. आयुष्यात लोक येतात जातात, काही चांगल्यासाठी असतात, काही आपल्या घात करण्यासाठी येतात, पण तू त्यांच्याकडे लक्ष देत बसू नकोस. इथून पुढे विश्वासघात झाला हा शब्दच विसरून टाक, कारण आज नाही तर उद्या प्रत्येकाच्या आयुष्यात अशी वेळ येणारच आहे. ज्याच्यावर आपण जीव ओवाळून विश्वास ठेवतो तोच कधीतरी आपल्या आयुष्यातून निघून जातो. पण यात दुःख मानायचं असं काहीच नाही, कारण त्या व्यक्तीने बदल केलाच नाही, फक्त त्याची तुमच्यावरील गरज संपली आणि म्हणूनच तो दूर गेला. थोडक्यात सांगायचं तर तुमचा फक्त वापर केला. जोपर्यंत त्यांना तुमची गरज होती तोपर्यंत तुमचा वापर केला गेला, पण तुमचं अस्तित्व, तुमची किंमत ती मात्र तुम्हालाच ठरवायची आहे.
खरं तर लोकांसाठी कितीही केलं तरी त्यांच्या मनाप्रमाणे नाही झालं किंवा अहंकाराला धक्का लागला की ते क्षणात विसरतात, तेव्हा स्वतःवरच राग येतो. पण खरी नाती ही स्वार्थावर नाही तर मनापासून बोललेल्या काही प्रेमाच्या शब्दांवर टिकलेली असतात. संकटाच्या काळात हीच नाती धावत येतात, म्हणून स्वतःसाठी जगा. ब्रह्मांडाचा नायक श्री स्वामी समर्थ महाराज वेळोवेळी दाखवतात की जे चमकतं ते नेहमी खरं सोनं नसतं. वेळ आल्यावर सत्य हे समोर येतच. चांगलं कर्म करत राहा, बाकीचं सर्व स्वामी पाहतील. म्हणूनच मित्रांनो, आपल्या आयुष्यात आपलं कोणी वाईट मार्गाने विश्वासघात केला असेल तर त्याच्याकडे लक्ष देत बसू नका. आणि काही लोक आपल्यापासून दूर गेले असतील तर कदाचित ही स्वामींची इच्छा असेल की त्यांच्यापासून तुम्हाला वेगळं केलं, कारण पुढे चालून तुमचा जर विश्वासघात होणार असेल तर त्यांच्यापासून तुम्ही लांब असलेलेच बरे. तर मित्रांनो, हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि लाईक करा. श्री स्वामी समर्थ.